सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर लवकर फास्ट, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचं आपलं लेक्चर आहे लेक्चर नंबर 30. या लेक्चरमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे मी. ओके, चलो, नेहमीप्रमाणे आपलं जे लेक्चर होत असते 9 वाजता, जे आज 9:15 वाजता होत आहे, त्या लेक्चरला आपण आज सुरुवात करू. ठीक आहे, चला. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला रोज एक PPT म्हणा किंवा एक लेक्चर म्हणा हे फ्री मिळत असते. त्यामुळे Vijaypath Prabodhini पुणे यांना आपण खूप खूप धन्यवाद आणि स्वागत करूया सर्व विद्यार्थ्यांचं. ठीक आहे, चला. तर RRB Group D साठी परीक्षा आहे तुमची मोफत, यासाठी आपण सिरीज लॉन्च केली आहे. <coughs> सॉरी, विषय आहे आपला सामान्य ज्ञान म्हणजेच GS GK. Okay, भाग नंबर 30 म्हणजे 30व्या क्रमांकाचं लेक्चर आहे. या आधीचे जर लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्हाला लाईव्ह या सेक्शनमध्ये आधीचे सर्व लेक्चर मिळतील. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करतो आहे. मार्गदर्शक आहे आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. चला, हिमालयाचे कोमट शिखर भारतातील कोणत्या राज्यात आहे? हिमालयाचे, सॉरी कोमट नाही, हिमालयाचे कामेट शिखर, हिमालयाचे कामेट शिखर भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम. तुम्हाला माहिती असेल. ओके, ह्या ज्या आहेत तुमच्या ह्या हिमालयाच्या रांगा आहेत. ओके, तर या हिमालयाच्या रांगेमध्येच तुमचं कामेट शिखर असणार, परंतु ते कुठल्या राज्यामध्ये आहे? मग तुम्हाला माहिती आहे इथं थोडंसं तुमचं उत्तराखंड आहे, इकडे तुम्ही या साईडला गेले तर हिमाचल प्रदेश आहे, इथं अरुणाचल प्रदेश आहे, इथं सिक्कीम आहे. तर कुठल्या राज्यामध्ये ते आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. चला, प्रेझेंटीचा पीसुद्धा सर्वांनी दिलेला आहे. ओके, <coughs> तर याचा ऑप्शन आहे नंबर 2 हिमाचल प्रदेश. ठीक आहे, हिमाचल प्रदेश या प्रश्नाचं उत्तर आहे. <coughs> प्रश्न क्रमांक 2 हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घेणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, कारण तुम्ही लाईक करता आमचा उत्साह वाढतो. त्यानंतर व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी साईडला अशी घंटी आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी लिहिता येईल किंवा प्रश्नाची उत्तरं देता येतील. स्वामी महावीर यांचा जन्म कुठे झाला आहे? स्वामी महावीर यांचा जन्म कुठे झाला आहे? पाटलीपुत्र, लुंबिनी, कुंडग्राम, पावापुरी. कुठे झाला आहे? स्वामी महावीर यांचा जन्म कुठे झाला आहे? या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्या.
<coughs> कुठे झाला आहे? स्वामी महावीर यांचा जन्म कुठे झाला आहे? तर लुंबिनी या ठिकाणी स्वामी महावीर यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 3, चाळणी पट्टी रिकामी जागामध्ये आढळतात. चाळणी पट्टी रिकामी जागामध्ये आढळतात. अधोवाही सहपेशी, अधोवाही मुलोती पेशी, अधोवाही तंतुपेशी, अधोवाही नलिका पेशी. चाळणी पट्टी रिकामी जागामध्ये आढळतात. चाळणी पट्टी रिकामी जागा कुठे आढळतात? चला या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर तुम्हाला माहीत असेल चाळणी पट्टी हे अधोवाही नलिका पेशीमध्ये आढळत असतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, मिदनापूर जिल्ह्यातील अरबारी वनपरिक्षेत्र स्थानिक समुदायाच्या सक्रिय आणि इच्छुक सहभागाने कोणत्या प्रकारच्या जंगलात उल्लेखनीय पुनःप्राप्ती झाली आहे? मिदनापूर जिल्ह्यामध्ये अरबारी वनपरिक्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये स्थानिक समुदायाच्या सक्रिय आणि इच्छुक सहभागाने कोणत्या प्रकारच्या जंगलात उल्लेखनीय पुनःप्राप्ती झाली आहे? कडुलिंबाची जंगले, चंदनाची जंगले, सागवान जंगले, साल जंगले. कुठल्या प्रकारच्या जंगलामध्ये हे शक्य झालं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर साल जंगले या जंगलामध्ये हे शक्य झालं आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतातील कोणते राज्य 9 असंघटित निक्षेपांनी सॉफ्ट अनकॉन्सोलिडेटेड डिपॉझिट बनलेले आहे? त्याला मोलासिस बेसिन म्हणूनही ओळखले जाते. सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आसाम, मिझोराम. मऊ असंघटित निक्षेपांनी म्हणजे सॉफ्ट अनकॉन्सोलिडेटेड डिपॉझिट्स. चला या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मिझोराम हे याचं उत्तर आहे. मिझोराम हे राज्य आहे. ठीक आहे, सॉफ्ट डिपॉझिट राज्य म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 6, प्रत्येक जननपेशी प्रत्येक जोडीतून एक गुणसूत्र घेईल आणि ते मातृक किंवा पितृक मुळाचे असू शकते. जेव्हा दोन प्रजनन पेशी एकत्र येतात तेव्हा प्रजातींच्या DNAच्या स्थिरतेची खात्री करून संततीमधील गुणसूत्रांची सामान्यतः संख्या पुनःस्थापित करतील. वंशागतीची अशी यंत्रणा कशामध्ये स्पष्ट करण्यात आली आहे? प्रजातींमधील उत्परिवर्तन, जीवांचे जाती उद्भवन, गुणसूत्री संख्येतील फरक, मेंडेलीच्या प्रयोगांचे परिणाम. चला या प्रश्नाचं उत्तर सुद्धा धरमपाल तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, मेंडेलीच्या प्रयोगांचे परिणाम. <coughs> एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी आपण RRB Group D साठी हे पुस्तक काढलेलं आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा संच, मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार तुमचं पुस्तक आहे. 120 प्रश्नपत्रिका तर आहेतच, यासोबत गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळते. किंमत आहे फक्त 500 रुपये. ठीक आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पब्लिश केलेलं आहे. लेखक विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच ऑनलाईन मागवायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे 1 जानेवारी रिकामी जागापासून राष्ट्रीयकीकरण झाले आहे. 1 जानेवारी कितीपासून याचं राष्ट्रीयकीकरण झालं आहे? नॅशनलायझेशन म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर तुम्हाला माहित असेल 1 जानेवारी 1949 पासून RBIचं नॅशनलायझेशन झालेलं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता वायू चुनखडीच्या उष्मीय अपघटनामुळे उत्सर्जित होतो? Carbon dioxide, hydrogen, carbon monoxide, oxygen. खालीलपैकी कोणता वायू चुनखडीच्या उष्मीय अपघटनामुळे उत्सर्जित होतो? चला या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. हे या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या द्रावणाचे pH मूल्य सर्वात कमी आहे? खालीलपैकी कोणत्या द्रावणाचे pH मूल्य सर्वात कमी आहे? टोमॅटोचा रस, लाळ जेवणापूर्वीची, लाळ जेवणानंतर, कॉफी. कशाचं pH मूल्य सर्वाधिक आहे? हे प्रश्न जर तुम्हाला आवडत असतील मित्रांनो तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत राहा. चॅनल तुम्ही आपलं अजूनही काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करत राहा. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचं. तर टोमॅटोचा रस असतो त्याची pH सर्वाधिक कमी असते. ठीक आहे, खालीलपैकी कार्बनच्या कोणत्या संयुगामध्ये पिंजऱ्यासारखी सम्मिलित गोलाकार रचना असते जी फुटबॉलसारखी दिसते? C60 fullerene, हिरा, ग्रॅफाईट, ग्राफीन. चला लवकर लवकर प्रश्नाचं उत्तर द्या. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो C60 fullerene हे आहे. C60 fullerene, okay, C60 fullerene. चला प्रश्न क्रमांक 11, अपचनादरम्यान पोटदुखीपासून मुक्त होण्यासाठी लोक रिकामी जागा वापरतात. तुम्हाला माहिती असेल डायजेशन सिस्टीम जर खराब असेल डायजेशन सिस्टीम जर खराब असेल तर त्या माणसाला पोटदुखी होते, राईट? तर ते पोटदुखीपासून मुक्त होण्यासाठी काय करावं लागते? गॅस्ट्रिक ज्यूस घ्यावा लागतो, जठररस, ओके. लिंबाचा रस वापरतात, टोमॅटोचा रस वापरतात, मिल्क ऑफ मॅग्नेशिया वापरतात. काय वापरत असतात? <coughs> सागर कोकाटे, आपल्याला घरगुती उपाय इथे सांगून चालणार नाही, इथं सायंटिफिक उत्तरं तुम्हाला द्यावे लागतील. त्याचं उत्तर आहे milk of magnesia, milk of magnesia. प्रश्न क्रमांक 12. अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल अजूनही तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करून घ्या. यासाठी म्हणतो, आमचा उत्साह यांना वाढते, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ हा लाईक केला पाहिजे. जर तुम्ही व्हिडिओच्या खालील सबस्क्राईब हे काळ्या कलरचं बटन आहे हे दाबून चॅनल सबस्क्राईबच जर केलं नसेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रेझेंटी किंवा जेणेकरून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाची उत्तरं लवकर लवकर देता येतील. पश्चिम घाट महाराष्ट्रात कोणत्या नावाने ओळखला जातो? कार्डमम, सह्याद्री, अन्नामलाई, निलगिरी. तुम्हाला माहिती असेल हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये हा जो पश्चिम घाट आहे हा कोणत्या नावाने ओळखला जातो? याला आपण काय म्हणतो? सह्याद्री पर्वत. सह्याद्रीच्या पर्वतरांगा असं आपण म्हणतो ना, त्यामुळे याचं उत्तर काय आहे? सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हणजे सह्याद्री. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13. न्यूलँड्सचा अष्टक नियम फक्त मूलद्रव्यापर्यंतच लागू होतो. न्यूलँड जो हा सायंटिस्ट आहे याचा जो अष्टक नियम आहे तो कोणत्या मूलद्रव्यापर्यंतच लागू होतो? Mg magnesium, Ca calcium, Na sodium की पोटॅशियम? चला, याचं उत्तरसुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, कुठल्या याच्यापर्यंत हा लागू होतो. या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर अगदी तुम्हाला द्यायचं आहे. चला, धर्मपाल सोंडवले उत्तर 3 म्हणताय, जे की थोड्याने चुकलेलं आहे, तर याचं उत्तर आहे Ca calcium या याच्यासाठी लागू आहे. चला, प्रश्न क्रमांक 14. कार्बन कार्बन असा दुहेरी बंध, कार्बन कार्बन असा दुहेरी बंध असलेल्या कार्बनच्या संयुगांना रिकामी जागा या नावाने ओळखले जाते. कार्बन कार्बन या दुहेरी बंध असलेल्या कार्बनच्या संयुगांना रिकामी जागा या नावाने ओळखले जाते. अल्काइन्स संतृप्त संयुगे, अल्केन्स असंतृप्त संयुगे कशाने ओळखल्या जाते? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. 6 जण लाईव्ह आहेत बरं का, 6 उत्तरं यायलाच पाहिजे. कमेंटमध्ये तुम्ही 6 जणांनी 6 उत्तरे द्यायला पाहिजे. 6 जणांनी उत्तरे, 6 कमेंट तरी आल्या पाहिजे. 7 आहेत.
प्रत्येकाने कमेंटमध्ये उत्तर टाका. जर तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर इथं काळ्या कलरचं खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा. ते दाबलं, सबस्क्राईब केलं, तुम्हाला उत्तर देता येतील कमेंटमध्ये. मला प्रत्येकाच्या कमेंट पाहिजे. सागरची कमेंट आली, धरमपाल सोंडवलेची कमेंट आली. 7 जण आहेत, फक्त दोघांच्याच आल्यात, अजून 5 जणांच्या कमेंट बाकी आहेत. प्रश्नाची उत्तरं द्या. 5 जण कोण कोण आहेत त्यांनी प्रश्नाची उत्तरं द्यावीत. चला, परत धरमचा पालची आली. 9 जण आहेत, 9 पैकी फक्त 2च कमेंट आलेले आहेत, 2च उत्तरं आलेले आहेत. मला अजून 7 जणांची उत्तरं पाहिजे. जर तुम्हाला उत्तरं देता येत नसतील तर खाली काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. त्यानंतर लगेच तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देता येईल. त्यानंतर लगेच तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देता येईल. त्यामुळे सबस्क्राईबचं बटन दाबा आणि उत्तर लगेच द्या. मी प्रत्येकाच्या उत्तराची वाट बघतोय. जोपर्यंत तुमचं उत्तर येणार नाही तोपर्यंत आपण पुढच्या प्रश्नावर जाणार नाही. ठीक आहे. सोमनाथ राऊतची आली आहे. चला, अजून पण 6-7 जण बाकी आहे. प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनल सबस्क्राईब करा, तेव्हा तुम्हाला कमेंट करता येईल, उत्तर देता येईल. प्रत्येकाचं उत्तर मला आलं पाहिजे. 9 जण इथं आहेत, 9 पैकी फक्त 3 जण उत्तर देतात, अजूनही 6 जण बाकी आहेत. अल्काइन संतृप्त संयुगे, अल्केन्स असंतृप्त संयुगे, प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे. चला लवकर फास्ट उत्तरं द्या मित्रांनो. उत्तर आलं तर आपण पुढे जाऊ, नाही तर पुढे जाण्यात काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, प्रत्येकाकडून उत्तर आलं पाहिजे. चला, उत्तर देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं लिहिलेलं आहे काळं बटन, ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं तरच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देता येईल. ठीक आहे, चला, तर याचं उत्तर आहे असंतृप्त संयुगे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 15. जेव्हा lead nitrate potassium iodide potassium iodine मध्ये मिसळले जाते तेव्हा होणारा अवक्षेप असतो <coughs> कोणता? पिवळ्या रंगाचे पोटॅशियम नायट्रेट, पिवळ्या रंगाचे लेड आयोडाईड, काळ्या रंगाचे पोटॅशियम नायट्रेट, रंगहीन लेड आयोडाईड. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा 6च्या 6 जणांना द्यायचं आहे. 6 जण सध्या लाईव्ह आहेत, 6 पैकी 6 उत्तर आले पाहिजे. चला फास्ट. <coughs> चला, पहिलं उत्तर कोण देते, दुसरं उत्तर कोण देते, 3 नंबरला उत्तर कोण देते, 4 नंबरला कोण देते? चला, पहिलं उत्तर धरमपालचं आलंय. 6 पैकी पहिला कॅन्डिडेट आपला आला धरमपाल. चला, अजून कोण देते 2 नंबरला? चला, सोमनाथचं उत्तर आलंय 2 नंबरला. चला, अजून तिसरा कॅन्डिडेट. ज्याला कमेंट करता येत नसेल त्यांनी खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, ते दाबून चॅनल सबस्क्राईब करा तरच तुम्हाला कमेंट देता येईल. फक्त दोघांचे झाले, 4 जण बाकी आहे. चला लवकर फास्ट, 4 जणांचे उत्तर आलेच पाहिजे, उत्तर आले पाहिजे तर पुढे जाऊ. चला, दोघं जणांची उत्तरे आलीत फक्त, अजून तिघं जण बाकी आहेत. चला लवकर, उत्तर द्या प्रश्नाचं. जेव्हा लेड नायट्रेट पोटॅशियम आयोडाईडमध्ये मिसळले जाते तेव्हा तयार होणारा अवक्षेप कोणता? चला, सोमनाथनी उत्तर करेक्ट दिलेलं आहे. क्या बात है सोमनाथ. धरमपालचं थोड्याने चुकलं आहे. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पिवळ्या रंगाचे लेड आयोडाईड हे उत्तर आहे, पिवळ्या रंगाचे लेड आयोडाईड. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच प्रकारे आज आपण 15 प्रश्न आपले कंप्लीट केलेले आहे. त्यामुळेच आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. sachin kurund सर यांचे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तकं जर तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. आज आपण RRB Group Dचं 30व्या क्रमांकाचं लेक्चर घेतलं आहे. 15 प्रश्न आपण लाईव्ह कव्हर केलेले आहेत. आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात उद्या रात्री 8 PM वाजता. गुड नाईट, शुभरात्री.